नमस्कार, मी अतुल देसाई, संपादक संगोपन मासिक. आपल्याला कल्पना आहे की बालकांच्या संदर्भामध्ये सध्या वेगवेगळे विषय वेगवेगळ्या ठिकाणी चर्चेला येत असतात. पेपरमधून किंवा वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मुलांच्या संदर्भातल्या बातम्या सातत्यानं आपल्यासमोर येत असतात आणि आपण त्या बातम्या वाचल्यानंतर आपण हळहळ व्यक्त करतो, आपल्याला दुःख होतं, वेदना होतात आणि असं वाटतं की माणसं देखील मुलांच्या संदर्भामध्ये असं कसं वागू शकतात किंवा अशा कश कशा पद्धतीनं हे रिॲक्ट होत आहेत वगैरे, या सगळ्या गोष्टी एकीकडं सुरू आहेत. म्हणजे आपल्याला माहिती असेल, मी कालच एक पोस्ट शेअर केलेली होती सोशल मीडियावरती आणि त्याच्यामध्ये हे स्पष्ट झालेलं होतं की दिवा म्हणजे ठाणे जिल्ह्यातल्या मुंबईजवळचं जे दिवा आहे या गावाच्या जवळ असणाऱ्या एका कुटुंबातल्या सावत्र आईनं आपल्या मुलीला इतकं बेदम मारलेलं होतं की ज्याच्यामध्ये क्रूरता ही दिसत होती. ही क्रूरता इतकी विचित्र पद्धतीनं समोर आलेली होती आणि त्याचा व्हिडिओ ज्यावेळेला समोर आला त्यावेळेला अनेक जणांचे डोळे पाणावलेले होते. अशाच पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एका धार्मिक संस्थेमध्ये मुलांना, म्हणजे जी खरं तर बाहेरच्या राज्यातली मुलं आहेत आणि ही मुलं आपल्या या राज्यामध्ये शिक्षणासाठी म्हणून, धार्मिक शिक्षण देण्यासाठी म्हणून आणलेली होती त्यांनी अगदी बारा तेरा वर्षापेक्षाही लहान असणारी ही मुलं आहेत, आपल्या पालकांपासून ही लांब राहत आहेत. त्यातल्याच एका मुलानं आपल्याला सुट्टी मिळावी, आपल्याला निवांतपणा मिळावा या उद्देशातून आपल्याच सहकारी मुलाचा शॉक देऊन मारलेला आहे त्याला, म्हणजे त्याचा त्यात मृत्यू झालेला आहे. म्हणजे इतक्या विचित्र पद्धतीनं ह्या काही घटना घडामोडी घडत असताना आपण नागरिक म्हणून काय करू शकतो, किंवा आम्ही ज्यावेळेला सोशल मीडियातून बालाधिकार कार्यकर्ते म्हणून आम्ही ज्यावेळेला काही विषय मांडतो, मुद्दे मांडतो, भूमिका मांडतो, आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो हे विषय, पण नागरिकांनी नागरिकांची भूमिका म्हणून किंवा आपल्याला काय वाटतं, प्रत्येक व्यक्तीला आपल्या काहीतरी भूमिका असतात, काहीतरी विचार असतात, काहीतरी मतं असतात, काहीतरी विजन असतं. तर महाराष्ट्र शासनाचे मी खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो की संगोपन मासिकाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही लोकांना अपील करण्यासाठीच खरं तर हा व्हिडिओ करत आहोत की महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार एक खूप चांगलं vision document तयार करण्यासाठी एक पोर्टल सुरू केलेलं आहे आणि त्याचं नाव आहे Viksit Maharashtra दोन हजार सत्तेचाळीस. Viksit Maharashtra दोन हजार सत्तेचाळीस ह्या पोर्टल अंतर्गत नागरिकांची वेगवेगळ्या क्षेत्रातील मतं जी आहेत ती मागवण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाच्या वतीने केलेला आहे. यामध्ये खरं तर शिक्षण असेल, उद्योग असेल किंवा इतर बाकीच्या सगळ्याच क्षेत्रांच्या संदर्भातली जी मतं आहेत ती नागरिकांच्याकडून मागवलेली आहेत. मला असं वाटतं की आम्ही संगोपन मासिकाच्या माध्यमातून सातत्यानं बालाधिकार आणि बालकांच्या संरक्षणात्मक मुद्द्यांच्यावरती मतं मांडत आलेलो आहोत. आम्ही सगळ्यांना विनंती करत आहोत की आपण देखील ह्या Viksit Maharashtra दोन हजार सत्तेचाळीस या पोर्टलवरती बालकांच्या संदर्भामध्ये आपल्याला काय वाटतं, आपलं विजन काय आहे, आपली मतं काय आहेत, आपल्या भूमिका काय आहेत हे मांडण्यासाठीची एक संधी महाराष्ट्र शासनानं आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. तर नक्की आपण सगळ्यांनी या Viksit Maharashtra दोन हजार सत्तेचाळीस या पोर्टलवरती आपली मतं नोंदवली पाहिजेत. आता ह्याच्यामध्ये काय मतं असू शकतात, काय भूमिका असू शकतात, कुठल्या क्षेत्राच्या संदर्भात आपण मतं मांडू शकतो, हा देखील प्रश्न काही जणांच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की खरं तर आपल्या जवळपास देखील अनेक मुद्दे आहेत. मुलांच्या आरोग्याचे प्रश्न आहेत, मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, काही गतिमंद मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, शैक्षणिक समस्या आहेत. या संदर्भानं आपण मतं मांडू शकतो. आपल्या समाजव्यवस्थेमध्ये असणाऱ्या मुलांची असुरक्षितता याच्या संदर्भामध्ये आपण मतं मांडू शकतो. त्यासोबतच मला असं वाटतं की ज्या मुलांच्या निवासी संस्था आहेत, मग त्या काही रजिस्टर्ड आहेत, काही रजिस्टर्ड नाही आहेत, अशा ठिकाणी देखील मुलांना ठेवलं जातं. त्याच्यामध्ये पालकांची काही वेळेला संमती असते, काही वेळेला संमती नसते देखील. अशा वेळेला जिथं राहणारी मुलं आहेत त्या मुलांच्या सुरक्षितता असेल किंवा त्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधा असतील, या संदर्भात आपल्या काही भूमिका, मतं, विचार असतील तर ती देखील आपण मांडली पाहिजेत. दुसरी गोष्ट आहे की हंगामी स्थलांतर करणारी जी कुटुंब असतात त्या कुटुंबांच्या सोबत बरेचदा मुलं देखील स्थलांतरित होत असतात. त्यावेळी त्यांची देखील बऱ्याच वेळेला त्या स्थलांतरित ठिकाणी परवड होत असते, त्यांचं शिक्षण बाधित होत असतं. तर अशा वेळेला काय केलं पाहिजे, काय होऊ शकतं, शासनानं काय केलं पाहिजे, प्रशासनानं काय केलं पाहिजे किंवा आपण एकत्रितपणानं काय करू शकतो, अशा पद्धतीच्या आपल्या काही भूमिका, व्हिजन असेल तर ते देखील मांडण्याची संधी आपल्याला या निमित्ताने मिळालेली आहे. त्यासोबतच दिव्यांग बालकं किंवा बहुविकलांग बालकांच्या समस्या खूप गंभीर आहेत आणि त्यातल्या त्यामध्ये की जिथं पालक सांभाळायला सक्षम नाही आहेत किंवा तयार नाही आहेत किंवा पालक नाही आहेत, अशा मुलांच्या समस्या देखील खूप गंभीर झालेल्या आहेत. अशा मुलांच्या निवासी संस्थांची संख्या कमी आहे. तर त्यासाठी काय करता येऊ शकेल, तुमच्या मनात या संदर्भामध्ये काय विचार आहे ते देखील आपल्याला मांडण्याची संधी या माध्यमातून मिळणार आहे. जी अनाथ मुलं आहेत, म्हणजे जी संस्थेमध्ये राहिलेली ज्यांना कुणीच नाही आहेत अशा पद्धतीची अनाथ मुलं आहेत, त्यांच्या समस्या देखील खूप गंभीर आहेत. म्हणजे संस्थेमध्ये असतानाच्या समस्या देखील आहेत, शिक्षण घेत असतानाच्या समस्या आहेत, डॉक्युमेंटेशनच्या समस्या आहेत, संस्थेतून बाहेर पडल्यानंतरच्या देखील समस्या समाजामध्ये राहत असताना त्यांना अनेक प्रकारच्या येत असतात. तर त्या संदर्भामध्ये या मुलांनी देखील किंवा आपण सगळ्यांनी देखील त्यांच्या संदर्भामध्ये काय भूमिका असल्या पाहिजेत किंवा काय कशा पद्धतीनं त्यांच्या विकासासाठी, पुनर्वसनासाठी प्रयत्न केले पाहिजेत, यासाठी शासनानं काय करणं अपेक्षित आहे, यासाठीच्या आपल्या भूमिका देखील मांडण्यासाठी ही एक चांगली संधी आहे असं मला वाटतं. अंगणवाडी सेविकांचे प्रश्न किंवा आज जवळपास दीड लाख अंगणवाड्या महाराष्ट्रामध्ये आहेत, त्याच्या माध्यमातून अनेक मुलं ही पूर्वप्राथमिक शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आलेली आहेत, पोषण आहाराच्या संदर्भातले मुद्दे आहेत. तर त्यांना देखील त्यांची स्वतःची काही मतं असतील, भूमिका असतील, विचार असतील, व्हिजन असेल तर ते मांडण्यासाठी देखील मी या आपल्या सगळ्यांना विनंती करतो आहे की संगोपन मासिकाच्या माध्यमातून आम्ही आपल्याला विनंती करतो आहे की आपण आपली भूमिका, आपले विचार, आपलं व्हिजन नक्की मांडायला पाहिजे. त्यासोबतच बालन्याय कायदा असेल, शिक्षण हमी कायदा असेल, बाललैंगिक अपराध प्रतिबंध म्हणजे पॉक्सो कायदा असेल, म्हणजे बाल आणि किशोर कामगार प्रतिबंध कायदा असेल, असे वेगवेगळे कायदे बालकांच्या संदर्भात आहेत, तर त्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शासनानं काय करणं अपेक्षित आहे, या संदर्भामध्ये आपली जी काही मतं आहेत ती आपण शासनापर्यंत पोहोचवणं आणि त्यातून एक चांगला विकसित महाराष्ट्र घडवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करणं ही खरं तर काळाची गरज आहे. आणि म्हणून एक नागरिक म्हणून आपल्याला काय वाटतं किंवा बालाधिकार कार्यकर्ते आहेत, काही बालकल्याण समिती, बालन्याय मंडळ यासारख्या कायदेशीर पदांवरती काम करत असलेले किंवा यापूर्वी काम केलेले, वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्थांच्या माध माध्यमातून शिक्षण असेल किंवा माल बालकांचं आरोग्य असेल किंवा इतर काही व्यवस्था असतील त्यामध्ये काम करणाऱ्या ज्या काही स्वयंसेवी संस्था आहेत, व्यक्ती आहेत, कार्यकर्ते आहेत, या सगळ्यांनी खरं तर जबाबदारीनं शासनानं उपलब्ध करून दिलेल्या या संधीचा, या विचारमंचाचा वापर करून घेतला पाहिजे. मी आवर्जून सांगतो की संगोपन मासिकाच्या माध्यमातून आम्ही आमच्या भूमिका या पोर्टलवरती निश्चितपणानं मांडलेल्या आहेत आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपण देखील आपल्या भूमिका, आपलं व्हिजन नक्की मांडा. माझ्या माहितीप्रमाणे चौदा पंधरा जुलैपर्यंत ही संधी आपल्याला शासनानं उपलब्ध करून दिलेली आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकं आपापली मतं मांडतील, पण मुलांच्या संदर्भामध्ये आपण सगळ्यांनी मतं मांडण्याची आवश्यकता आहे. जितक्या जास्तीत जास्त लोकांचे विचार हे शासनापर्यंत पोहोचतील तर त्याच्यावरती निश्चितपणानं एक सकारात्मक विचार होऊ शकेल आणि त्यातून एक Viksit Maharashtra घडण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू होतील. मी पुन्हा एकदा संगोपन मासिकाचा संपादक या नात्यानं, या देशाचा नागरिक या नात्यानं आणि बालाधिकार कार्यकर्ता या नात्यानं आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण Viksit Maharashtra दोन हजार सत्तेचाळीस या शासनाच्या उपक्रमामध्ये आपण सहभागी व्हा, आपले विचार, आपल्या भूमिका आणि आपले विजन नक्की मांडा. धन्यवाद.